आदरणीय व्यासपीठ, महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान यांचा व्यवस्थापक वर्ग आणि माझे सर्व ग्रामपरिवर्तक सहकारी, आज इथं लातूर हा जिल्हा महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानात 2018मध्ये सर्वप्रथम इन्क्लूड करण्यात आला होता. त्याच्यामध्ये लातूरमध्ये काय महाराष्ट्र ग्रामीण सामाजिक परिवर्तन अभियान VSTF म्हणजे काय ह्याची कल्पना स्पष्ट नव्हती. त्याच्यामुळे जरा पहिल्यांदा सर्वात अडचणी आल्या होत्या. त्यामुळे प्रतीक सर आणि अजित सर आणि बाकीचे सर्व सहकारी यांनी मिळून आम्ही सतत VSTFकडे पाठपुराठा करत होतो की इथं एक मीटिंग घ्या आणि VSTF काय हे समजून सांगा. त्याच्यानंतर स्वतः दिलीप सरांनी आणि दांगट सरांनी येऊन तिथं मीटिंग घेतली आणि सर्व जिल्हा परिषद आणि लातूर जिल्हा इथं VSTF हे काय हे क्लिअर झालं. त्याच्यानंतर आमच्या गाव पातळीवरच्या कामाला सुरुवात झाली. सर्वप्रथम आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की PRA आणि ग्रामसभा ही आम्ही सर्वांनी एकत्र मिळून एका गावात जायचं. आम्ही 9 जण आहोत, प्रत्येक गावात जात होतो, म्हणजे पॉसिबल होईल तसं, पण प्रत्येक वेळी प्रतीक आणि अजिज आणि बाकीचे जे आहेत निलेश वगैरे ते दरवेळी प्रत्येक गावात PRA आणि ग्रामसभा कंडक्ट करत होते.
चालू करके एक बार देख लो, उनको दिख रहा है। आप चालू करो और उनको बोलो चेक करो मिल रहा है कि नहीं मिल रहा है.
आणि VSTF काय हे ग्राम पातळीवरती सरपंच आणि ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य ह्या मेन बॉडीला तरी आम्ही VSTF काय हे समजून सांगत होतो आमच्या भाषेतून. तिथून पुढे म्हणजे त्यांना एक क्लिअर होत होतं की नाही बाबा, आपलं एकच गाव नाही तर सगळी गावं आहेत, म्हणजे ही 9 गावं आपल्यासारखी VSTF सारखी कार्यरत आहेत. तिथून पुढं आम्ही नंतर दुसरा उपक्रम असा केला की लातूर जिल्हा ODF आहे हे फक्त बांधकामावरनं स्पष्ट होतं, हे सगळीकडचीच परिस्थिती आहे, not only Latur. मग आम्ही त्याच्यामध्ये ODF नाही आहे तर हागणदारी मुक्त ह्याच्यासाठी एक अभियान करायचं ठरवलं. आमची गावं प्रत्येकाची जवळजवळ म्हणजे निलंगा, लातूर आणि त्या रेणापूर हे तालुके जे आहेत ते जवळजवळ 90 ते 100 ह्या डिस्टन्सवरती आहेत. आम्ही सकाळी 6 वाजता त्या गावात पोहोचायचो, एक गाव ठरवायचं, त्या गावात सकाळी 6 वाजता जायचं, स्वतः जिथं हागणदारीचा जो एरिया आहे तिथं स्वतः माती घालून ती जागा आम्ही साफ करायचो. त्यानंतर गावातल्या प्रत्येक घरात आम्ही टीम करून दोघं दोघं जण जायचो आणि त्यांना हात जोडून म्हणायचो की तुम्ही त्या शौचालयाचा वापर करा, बाहेर शौचालयाला जाऊ नका, तुम्हाला बांधून दिलं नाही तर विषय वेगळा होता, बांधून दिले तरी तुम्ही वापर करा. त्या लोकांना एवढं वाटायचं की ही लोकं बाहेरून येत आहेत, कोण कुठली मुलं बाहेर येऊन आपली घाण साफ करतायत, त्यांना गिल्ट पण वाटत होतं. आणि तेव्हा गावातले ग्रामसेवक, सरपंच स्वतः ती स्वच्छता करण्यासाठी आमच्याबरोबर यायचे सकाळी 6 वाजता. त्याचप्रमाणे आम्ही तिथे गावातले उकंडे वगैरे पण साफ करायचो आणि आधी आम्ही पूर्वकल्पना द्यायचो त्यांना की तुमचे उकंडे असेल, उकंडे म्हणजे त्यांची ती खतं असायची, मग ते घेऊन जावं आम्ही म्हणायचो, पण ते नाही ऐकले तर मग आम्ही स्वतः जाऊन ते काढून टाकायचो, म्हणजे JCB किंवा या यंत्रांचा वापर करून.
तिसरी अशी गोष्ट आहे की आम्ही पुढं स्किल डेव्हलपमेंट आणि रोजगार याच्यामध्ये सर्व टीमनी काम करायचं ठरवलं. त्याच्यामध्ये MSRLMचे जे देवकुमार कांबळे आहेत त्या सरांचा खूप मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला. त्याचप्रमाणे रेश्मा कांबळे मॅडम आहेत ज्या मार्केटिंग मॅनेजर म्हणून VSTFमध्ये काम करतात, त्यांचाही मोठा पाठिंबा मिळाला. तिथून आम्ही MSRLMचे वर्धिनी राऊंड जे आहेत ते आम्ही आमच्या गावांमध्ये त्यांच्यातर्फे लावून घेतले. आज 9 गावातली जवळजवळ 95% महिला ग्रामपंचायतची पंचायत समितीशी उमेद अभियानातून जोडल्या गेलेल्या आहेत. 3 गावांमध्ये प्रोजेक्ट पण चालू झाले आहेत. नामदेव सरांचं गाव आहे गोंदेगाव, तिथं कुक्कुटपालनाचा व्यवसाय इनिशियल चालू केला आहे. चित्राचं गाव आहे, तिथं तिने अभ्यास दौरा राहुरी विद्यापीठात नेला होता. त्याचप्रमाणे बाकीच्या गावांमध्ये पण आम्ही LED bulb, phenyl आणि एक प्रोडक्शनचे प्लांट आणि प्रपोजल तयार करत आहोत. सध्या इनिशियल लेवलवरती काम चालू आहे. त्याच्यानंतर एक टीमवर्क म्हणून सांगण्यात येईल की स्किल डेव्हलपमेंटचे पण आम्ही दरवेळी मीटिंग्स घेत होतो. एक होतं की आम्ही प्रत्येक गावात 4-5 जण तरी जाऊन मीटिंग घेत होतो एखाद्या विषयाची, म्हणजे लोकांना ते कळायचं की काहीतरी आहे, इंटेन्सिटी तिथं जाणवायची त्यांना आमची. त्याच्यानंतर एक वैयक्तिक अनुभव शेअर करावाच वाटतो छोटासा. सुरुवातीला जेव्हा ग्रामसभा माझ्या गावात झाली, 4 जण आले होते, आम्ही ग्रामसभा घेतली. सांडपाण्याचा भयंकर प्रॉब्लेम होता सर. म्हणजे एक रस्ता आहे, गल्ली आहे, त्या गल्लीतनं सगळी मुलं जातात सकाळी, म्हणजे शाळेला जायचं असेल, बस स्टँडला जायचं असेल तर तिथून जातात. आणि तो मेन त्या गल्लीत सरपंच सरांचं घर आहे आणि त्या गल्लीतून जाताना मुळात आम्ही रस्त्यावरून जातो का सांडपाण्यावरून जातोय हाच प्रश्न असायचा, कारण का उड्या मारतच जावं लागायचं कंटिन्युअली. तिथं आम्ही शोषखड्डे करायचं मी तिथं इनिशियली ठरवलं. म्हणजे माझ्या जॉईनिंगचा 12वा दिवस होता तो. 8 दिवस मी पोखऱ्याच्या ट्रेनिंगसाठी तिथं सूक्ष्म प्रकल्प केला आणि 12व्या दिवशी मी ॲक्च्युली म्हणजे बाबा काम हातात घ्यावं म्हटलं, कारण का मीटिंग वगैरे घेऊन तर लोकांमध्ये आपण पसरू शकत नाही. एखाद्या कामाद्वारे त्यांना आपण जर सहभागी करून घेतलं तर त्यांचा सहभागही मिळतो. आम्ही शोषखड्ड्याचं काम चालू केलं. डॉक्युमेंटल प्रोसेस माझ्या ग्रामसेवकांनी ती आधीच पूर्ण करून घेतली होती, 157 मंजूर करून घेतले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायतचे सदस्य, स्वतः सरपंच, ग्रामसेवक, आम्ही सर्वजण त्या गल्लीमध्ये आलो. जमीन हार्ड आहे लातूरची, मी ज्या भागात राहते ताडमुगळीची जमीन हार्ड आहे, त्याच्यामुळे मॅन्युअली करून घेणं पॉसिबल नव्हतं तेव्हा तितक्या जलद गतीने, म्हणून आम्ही JCB लावला. आधीच रस्ते व्यवस्थित नव्हते, त्यात मी त्याच्यात खड्डे पाडले, त्याच्यामुळे लोक अतिशय म्हणत होती काय ही बाई कोण आली आहे, आले तर रस्ता पण नीट नाही, त्यात खड्डे पाडून ठेवलेत. इतकी लोकांची भांडणं, धमक्यांपर्यंत मला रात्री म्हणजे वेळ आली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लगेच म्हणजे सकाळी 6 वाजता टाक्या वगैरे मागवल्या. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 40 खड्डे ते टाक्यांनी प्लस दगडमातीनी भरून आम्ही तो रस्ता रात्री 9 पर्यंत प्लेन करून दिला होता. तिसऱ्या दिवशी म्हणजे त्या रस्त्यावरती कोणतंही सांडपाणी नव्हतं. जर गेलंच तर ते पाण्याचा प्रवाह दिसलाच तर एखादा नळ वगैरे फुटला असेल तर अजूनही त्या रस्त्यावरती पूर्ण स्वच्छ झाला रस्ता. 120 शोषखड्डे आम्ही पूर्ण केलेत 157 पैकी. आणि मेन गोष्ट आता अशी आहे की मी जेव्हा त्या गल्लीतनं जात असते तेव्हा लोक म्हणतात, बाई एवढे काम चांगलं केलंस तू, निदान आम्हाला आता घाणीत तरी राहावं लागत नाहीये, म्हणजे मच्छर नाही, वास नाही. ह्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं लोकांचा एक पॉझिटिव्हिटी इथून म्हणजे कळलं की आधी त्रास होईल तुम्हाला. म्हणजे कलेक्टर सरांशी पण बोलताना आम्ही जेव्हा ह्या गोष्टी मांडतो, सर असा असा त्रास झाला, ते स्वतः पॉझिटिव्हली म्हणतात नाही नाही ह्या गोष्टी आहेत, तुम्हाला लोकांना कळायला पाहिजे, त्रास झाला तर पुढं कुठेतरी आनंद पण मिळणार आहे. त्याचप्रमाणे एक मिशन किलबिल, माननीय CO sir लातूरचे यांनी मिशन किलबिल हे एक आयोजन केलं होतं, जिथून आपली शिक्षणाची प्रक्रिया चालू होती. अंगणवाडी जो बेस असतो ते सक्षम आणि करण्यासाठी त्यांनी आम्हाला मिशन किलबिलची योजना सांगितली होती. आम्ही 9 गावांमध्ये ती VSTFचा निधी वापरून अतिशय योग्यरित्या चालवली आहे. अशा प्रकारे लातूरचे आज प्रशासकीय अधिकाऱ्यांतर्फे पण आम्हाला खूपसा सपोर्ट मिळत आहे सर. एक सांगावंसं वाटतं की एक RDF म्हणजे ग्रामपरिवर्तक काम करत असताना एका सेंटरला असतो आम्ही आणि बाजूनी राजकारण असतं, परत सरकार असतं, समाज असतो. या तिघांना पण जवळून आणि प्रामाणिकपणे बघण्याची संधी आम्हाला VSTFने दिली आहे. मी खरं तर खूप आभारी या गोष्टीसाठी. एक मी खरंच शहरातून आले आणि मला काहीच गावाचा अनुभव नव्हता. प्रत्येक गोष्टीत तक्रारी करायची लोकं, हेच नाही तेच नाही. मग मी तेव्हा ऐकून घ्यायचे, हो ते असं का. मग आता मी त्यांना उत्तर देते की तुम्ही काहीतरी द्या, तुम्ही 50% द्या, आम्ही 50% देऊ. स्वतः कलेक्टर सरांनी माझ्या गावात दौरा केला, एक दिवस राहिले होते ते, तेव्हा कलेक्टर सर स्पष्ट म्हटले, तुम्ही एक पाऊल पुढे या, आम्ही 2 पावलं पुढे येतो. म्हणजे समाज जेव्हा पार्टिसिपेट करेल तेव्हाच खरं तर सायकल चालू होते विकासाची. आज मला इथं बोलण्याची परवानगी दिली त्याच्याबद्दल मी सर्व ग्रामपरिवर्तकांचे आणि व्यासपीठाचे आभार मानते. धन्यवाद.